नमस्कार मंडळी. हा हा म्हणता हे वर्ष संपत आलं आणि आता तयारी नवीन वर्षाच्या आगमनाची. कधी जुनं वर्ष संपलं आपणास कळलं देखील नाही. कधीतरी शांतपणे सरलेल्या वर्षाचं अवलोकन केलं तर सरत्या वर्षात आपण काय कमावलं नि काय गमावलं हे पाहताना जे काही हातातून निसटलं ते आपल्याला पुढच्या आयुष्यासाठी नवीन काहीतरी शिकवून गेलं आणि जे काही आपण या वर्षात कमावलं ते साहजिकच आपणाला आनंद देऊन गेलं. प्रत्येक वेळी कॅलेंडरवरचं वर्ष बदलत जातं, पण जुन्या वर्षात किंबहुना वर्षानुवर्षाच्या जपून ठेवलेल्या आठवणी घेऊन आपण नवीन वर्षात पदार्पण करीत असतो. अशी ही सरलेली वर्षे फक्त अंक नसून त्यांनाही काही भावना असतील तर तर काय होईल? हीच गंमत मी माझ्या आजच्या कवितेत मांडणार आहे. रसिक हो नमस्कार. माझ्या मराठी कवितांचा नजराणा काव्यधारा या यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा साऱ्या काव्यप्रेमींचे मी अनघा मनापासून स्वागत करते. आजच्या माझ्या कवितेत सरलेले हे जुने वर्ष येणाऱ्या नवीन वर्षाला काहीतरी सांगू पाहत आहे. ते काय सांगत आहे पाहूया माझ्या आजच्या नव्या कोऱ्या कवितेत. कवितेचे शीर्षक आहे संवाद जुन्या नव्याचा. जुनं वर्ष हसून जरा नवीन वर्षास म्हणालं. जुनं वर्ष हसून जरा नवीन वर्षास म्हणालं, निरोपाची वेळ झाली मला कसनुसच झालं. किती वेळा ठरवलं कधी भांडायचं नाही, किती वेळा ठरवलं कधी भांडायचं नाही, उणी दुणी कुणाची कधी काढायची नाही. ठरलेले संकल्प सारे पार विसरून गेलो, ठरलेले संकल्प सारे पार विसरून गेलो, प्रेमाच्या त्या क्षणांना अलगद पुसत गेलो. काळ मात्र कुणासाठी थांबत कधी नसतो, काळ मात्र कुणासाठी थांबत कधी नसतो, केलेल्या चुकांना तो हळूवार पदरात घेतो.
सरसर कसे दिवस गेले, भरभर महिने निघून गेले. सरसर कसे दिवस गेले, भरभर महिने निघून गेले. भिंतीवरचे जुने कॅलेंडर हळूच कोपऱ्यात जाऊन बसले. वर्षभराने मोठा आहे म्हणून एक सांगतो तुला. वर्षभराने मोठा आहे म्हणून एक सांगतो तुला. आपुलकीच्या नात्याचा एक सल्ला देतो तुला. मी केलेल्या चुकांना तू पुन्हा करू नकोस. मी केलेल्या चुकांना तू पुन्हा करू नकोस. आयुष्य भरभरून जगून घे, व्यर्थ क्षण दवडू नकोस. आठवणींच्या रूपात तुमच्या मनात राहील. पहा जुनं वर्ष बोलतेय. आठवणींच्या रूपात तुमच्या मनात राहीन. खूप काही चांगलं असं आता नवीन वर्षात पाहीन. आठवणीच्या रूपात तुमच्या मनात मी राहीन. खूप काही चांगलं असं आता नवीन वर्षात पाहीन. खूप काही चांगलं असं आता नवीन वर्षात पाहीन. आता नवीन वर्षात पाहीन.